DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
650 रुग्णालयांना नोटिसा. तनिषा भिसेंच्या मृत्यूनंतर पिंपरी चिंचवड पालिका झाली जागी. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं उपचारापूर्वी ॲडव्हान्ससाठी मुजोरी दाखवली आणि तनिषा भिसे यांचा यामध्ये बळी गेला. यानंतर पिंपरी चिंचवड पालिका ही खडबडून जागी झाली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वैद्यकीय विभागाने 650 रुग्णालयांना नोटिसा पाठवल्या आहेत. कोणत्याच रुग्णांकडून ॲडव्हान्स घेऊ नका, असं घडल्यास रजिस्ट्रेशन रद्द करण्यात येईल, असा इशाराही पालिकेनं या नोटिसेद्वारे दिलाय. याविषयी अधिक माहितीसाठी वैद्यकीय विभागाचे प्रमुख डॉक्टर लक्ष्मण गोफणेंशी संवाद साधला आहे आमच्या प्रतिनिधींनी. पाहूया सविस्तर डॉक्टर काय म्हणाले ते.
आपण शहरामधील 650 जे काही रजिस्टर आपल्याकडे आहेत रुग्णालय, त्या सर्वांना परिपत्रक काढलेलं आहे की त्याच्यामध्ये जे बॉम्बे नर्सिंग ॲक्टमध्ये नमूद केलेल्या गोष्टी आहेत की 11Jमध्ये की अतितात्काळ इमर्जन्सी किंवा त्याला इमिजिएट ट्रीटमेंटची गरज आहे अशा रुग्णांना पहिल्यांदा इमिजिएटली ट्रीटमेंट देणे आवश्यक आहे. बाकी गोष्टी, इतर सगळ्या गोष्टी ह्या नंतर बघणे, त्याच्यामध्ये डिपॉझिट देखील आले आहे.
जर अशा प्रकारची घटना घडली तर काय कठोर कारवाई त्या रुग्णालयावर होऊ शकते?
आपण बॉम्बे नर्सिंग ॲक्टनुसारच आपण रजिस्ट्रेशन देत असतो. त्या ॲक्टमध्ये काही गोष्टी ज्याला दंड आपण म्हणू शकतो अशा गोष्टी नमूद केलेल्या आहेत. त्यामध्ये त्यांना नोटीस देणे, नोटीस घेऊन खुलासा देणे, प्रथम त्यांना सक्त सूचना देणे किंवा काही दंड करणे. जर तीच त्यांच्याकडून पुन्हा पुन्हा अशी काही गोष्टी घडत असतील तर त्यांचं आपण रजिस्ट्रेशनसुद्धा रद्द करू शकतो.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.